नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गौरव गोपीचंद राऊत, ॲडव्हान्स पेस्टिसाईड प्रतिनिधी. आज आपण नांदगाव या गावामध्ये मिरची उत्पादक शेतकऱ्यांची भेट घेण्याकरिता आलो, ज्यांनी आपल्या पिकामध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फर्टिस्टार झिरो पंचावन्न पस्तीस आणि काजू लिक्विड हे वापरलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की त्यांना कशा प्रकारे प्र-, परिणाम आपल्या मिरची पिकांमध्ये दिसून आला. तर नमस्कार दादा, सर्वप्रथम आपला परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार. राहणार अ, नांदगाव आणि आशिष पडोळे. अं, माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस एकावन्न चौतीस एकोणतीस आणि झिरो पंचेचाळीस आणि मालाची शायनिंग आणि आपलं हे अं, पोकवली पण आणि सर्व चांगलेलं आहे, म्हणजे उत्पादन चांगलं आहे आपल्यावाला.
हां हां तर दादा, आपण हे जे काजू लिक्विड वापरलं आहे तर त्याच्या आधी कडीगळ वगैरे होती का तुमच्या प्लॉटमध्ये?
हो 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 होती आणि काजू मारल्यानं हे आपले काम ते अं, कडी गळगीन थांबलेली आहे आणि रुकलेली आहे.
हां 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 म्हणजे फुलातून फळात रूपांतर हे योग्य प्रकारे झालेलं आहे.
हो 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 झालेली आहे झालेली आहे.
तर तुम्ही हे फर्टिस्टार झिरो पंचावन्न पस्तीस आणि काजू लिक्विड मारून हे समाधानी आहात का?
समाधानी आहे.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
सांगू ना बी हे म काजू मारा बा म्हणून.
ठीक आहे.